हलवाना कुणी झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा, अहो हलवाना कुणी झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. हलवाना कुणी झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा, हलवाना कुणी झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. श्रावणमासी अष्टमीला गोकुळ कृष्ण जन्मला, डोईवर घेऊन कृष्णाला वसुदेव निघाले मथुरेला जो बाळा जो जो रे. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. पुत्र जन्मला मथुरेसी वसुदेवाच्या यदुवंशी, पाळणाला मेला गोकुळासी यशोदा मातेच्या कुशी जो बाळा जो जो रे. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. कृष्णाचं रूप देखण गोड मधाळ हसण, हातात बासरी घेऊन पाळण्यात निजला श्रीकृष्ण जो बाळा जो जो रे. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. हलवाना कुणी झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा, हलवाना कुणी झुलवाना श्रीकृष्णाचा पाळणा. यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे, यशोदेच्या नंदना जो बाळा जो जो रे. गोपाळ कृष्ण भगवान की जय.